नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच गुरुवारी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला दीडशे ते दोनशेपर्यंत राजस्थानी बोकड बघायला भेटणार आहेत. ही जी क्वालिटी तुम्ही पाहताय, ही क्वालिटी आपली मागच्या गाडीची क्वालिटी ही तुम्हाला बघायला भेटत आहे. तर हीच क्वालिटी, सेम अशीच क्वालिटी तुम्हाला येत्या गाडीमध्ये देखील उद्याला बघायला भेटणार आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. तर जर तुम्ही लांबून बघत असणार, तुम्हाला रात्री यायचं असणार, रात्री निघावं लागेल आणि जर कोणी जवळचे असणार तर त्यांनी सकाळी सकाळी जरी निघाले तरी चालतं, कारण की गाडी ही धुळ्यामध्ये साडे अकरा ते बाराच्या सुमारास असणार आहे. जर कोणालाही यायचं असेल तर फोन करून येणे, कारण की मित्रांनो लोकेशन हे बऱ्याचदा चेंज होत चेंज होत असतं, कारण की ही जी गाडी ही काय आपला फार्म नाही आहे, ही शेतामध्ये उतरत असते, जिथं चारा अवेलेबल होईल त्या ठिकाणी उतरावावी लागते. म्हणून तुम्ही येताना फोन करून येणे हे सगळ्यांना सांगणं आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, क्वालिटी वगैरे जी असणार आहे ही क्वालिटी तुम्हाला दोन महिन्यापासून तर पाच महिन्यापर्यंतची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. साधारणतः वजन सात किलोपासून तर अठरा एकोणीस ते वीस किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड इथं बघायला भेटणार आहेत. राहिली गोष्ट किमतीची, तर को किंमत तुम्हाला सांगून देतो. ह्या गाडीमध्ये जी किंमत असते आपल्या, ही किंमत चार हजारापासून तर साडेसात हजारापर्यंत देखील किंमत असते. ही किंमत पट्टीसाठी असणार आहे. जर तुम्ही एक दोन बोकड घेताय पूर्ण गाडीमधून, समजा तुम्ही टॉपचे एक दोन बोकड काढले तर त्या एक दोन बोकडांसाठी वेगळी किंमत लागेल. आता इथं व्यवहार मित्रांनो तुम्ही बघू शकता, गाडी ही दोन दिवसापासून प्रवासामध्ये असते. लांबची गाडी असते, आठ नऊशे किलोमीटरवरनं ही गाडी राजस्थान अजमेरच्या पुढून ही गाडी येत असते. आता पाणी पाजताना तुम्ही बघू शकता, कुठल्याही प्रकारे गुळाचं पाणी पाजून त्यांना फुगवलं जात नाही किंवा कुठल्याही अशा प्रकारे काही खाल्लं जाऊ खाऊ घालत नाही, ज्याने कस्टमराची नजर ही आपण चोरू शकतो किंवा काही करू शकतो असं. तर त्यांना जे नॅचरली आहे चारा खाऊ घालणं किंवा पाणी पाजणं हे एवढ्या गोष्टी मित्रांनो केल्या जातात, कारण की बच्चे हे दोन दिवसापासून भुके असतात, त्यांच्या पोटात देखील काही असलं पाहिजे. त्यांच्या पोटात काही जाईल तेव्हा न घेणाऱ्यांना पण समजेल की बच्चं क्वालिटीचं आहे असं, नाहीतर भुकं बच्चं मित्रांनो समजत नाही. आता थोडं चरले त्यांनी, चरल्यानंतर त्यांनी आता पाणी वगैरे पिलेले आहे. जर कोणालाही बच्चे घ्यायचे असतील तर आताच कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी वगैरे मित्रांनो सगळी एकच नंबर क्वालिटी असते. तुम्ही बंदिस्त केलं तरी पुरतं, जर तुम्ही फिरस्ती जरी सोडले तरी मित्रांनो क्वालिटी वगैरे तुम्हाला एकच नंबर घ्यायला पुरणार आहे. ही क्वालिटी तुम्हाला शिरोही, गुजरी, अजमेरी आणि जर झालंच तर कोटाची तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. क्वालिटी जास्त येत नाही कोटाची, जास्त करून शिरोही, गुजरी, अजमेरीमध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. म्हणून जर घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. गाडी ही उद्या धुळ्यामध्ये येणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, बऱ्याच जणांना माहीत नाही अजून. तर धुळ्यामध्ये ही गाडी येणार आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे उद्याला. जर तुम्हाला कोणालाही घ्यायचे असेल तर ह्या क्वालिटीचे बच्चे तुम्हाला घ्यायला भेटेल धुळ्यामध्ये. गाडी ही उद्या जवळपास साडे अकरा बाराच्या सुमारास धुळ्यामध्ये असणार आहे. जर कोणालाही राजस्थानी बच्चे घ्यायचे असतील ह्या क्वालिटीचे तर लगेच संपर्क साधा. जवळपास दोनशे ते दीडशे बच्चे हे गाडीमध्ये येणार आहेत.
चारा खाणारे बच्चे राहतील सगळे. जर घ्यायचे असेल तर लगेच संपर्क साधा आणि फोन करून येणे सगळ्यांना विनंती आहे. सगळ्यांनी फोन करून येणे. तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, किमती वगैरे, वजन वगैरे प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत, तरी बरेच लोक कॉल करून तेच ते पुन्हा पुन्हा विचारत असतात. जर कोणाला घ्यायचा प्लॅन असेल त्यानेच फोन करावा. ज्याचा कोणाचा प्लॅन महिन्यानंतर असेल तर त्यांनी प्लीज महिन्यानंतरच कॉल करावा. धन्यवाद.